महाराष्ट्राच्या जनतेचं मतदान हे मोदीजीला होत आहे. जनता मोदीजींच्या विकासनामा वचननाम्यावर मत देत आहे. 14 एप्रिल 2024ला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी विकसित भारताचा वचननामा मोदीजींनी दिला आहे आणि या वचननाम्यामध्ये ज्या पद्धतीने सर्व क्षेत्रामध्ये मोदी सरकार काम करणार आहे आणि मोदी सरकारवर गॅरंटी आहे, जसं मागच्या 14 आणि 19मध्ये जे जे वचननाम्यामध्ये ज्या ज्या बाबीचा उल्लेख मोदीजींनी केला होता ते सर्व कामं मोदीजींनी पूर्ण केले. आणि पुढच्या काळामध्ये मग 3 कोटी लखपती दिदी असेल, 4 कोटी नवीन घरकुलं असेल, 40,000 किलोमीटर नवीन रस्ते असतील, हा जो वचननामा आहे या वचननाम्याला जनता साथ देत आहे.
जागा वाटप पूर्ण झालाय, मात्र अजूनही नाराजी दिसते. काल किरण सामंतांनी उदय सामंत यांचे सगळे पोस्टर काढून टाकले. त्यांना लढण्याची इच्छा होती, narayanrane हा उमेदवार तुम्ही तिथे दिला नाही म्हणून नाराजी दिसते.
नाही, अनेक ठिकाणी असं होत असतं, प्रत्येकाला असं वाटतं मला निवडणूक लढावी आणि कार्यकर्ते समर्थकाला वाटतं, पण साधारण महायुतीच्या राजकारणामध्ये काही कमी जास्त करावं लागतं. ठाण्याची जागा आम्ही मागितली होती, शेवटपर्यंत आम्हाला मिळेल असं वाटलं होतं, पण ठाणे सीट आम्हाला मिळाली नाही. तसंच अनेक सीट आहे, नाशिक सीट ही राष्ट्रवादीला जाईल असं वाटलं होतं, पण महायुतीच्या राजकारणामध्ये जेव्हा सिटिंग सीट आहे, नाशिक असेल, ठाणे असेल, या शिवसेनेच्या एकनाथ शिंदेच्याकडे असलेल्या काही सीट आहे, पालघर आता आमच्याकडे येत आहे जवळपास, हे निश्चित आहे. तर त्यामुळं कमी जास्त कमी जास्त करत करत आम्ही महायुतीचा धर्म पाळला आणि त्यामुळं आमच्यासोबत आलेले अजितदादा, एकनाथ शिंदेजी यांना आम्ही मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये, त्यांनीसुद्धा लहान भावाच्या भूमिकेमध्ये महायुतीचा धर्म पाळण्याचं काम केलं आहे.
महाविकास आघाडीमध्ये ठाकरेंचे 5 खासदार असताना त्यांना 21 जागा मिळाल्या, मात्र 13 खासदार असताना शिंदेना केवळ 16 जागा मिळाल्या, 5 जागा कमी त्यांना मिळाल्या महायुतीत.
13 खासदारच शिंदे साहेबांसोबत महायुतीमध्ये आले होते आणि तरी ते 15 लढत आहेत, त्यामुळं त्यांच्याही भर झाली. अजितदादा 42 आमदार घेऊन आलेत, त्यांनामुळं 42 आमदार अजितदादासोबत आहे. त्यांचा एकच त्या ठिकाणी खासदार त्यावेळी आले होते, सुनील तटकरेजी, त्यांना साधारण 5 सीट गेल्या आहे, त्यामुळं 42 आमदार आहे त्यांच्यासोबत.
जरी आपण एका लोकसभेत 6 आमदार पकडले तरी 5 सीट 6 सीट त्यांच्या नक्कीच होतात आणि त्यामुळे असा विचार करता येत नाही. महायुतीमध्ये मोठा विचार करावा लागतो. त्यामुळं 13 आल्यानंतर 15 सीट एकनाथ शिंदेला मिळाला, त्यांना कमी नाही मिळाल्या.
बरं, काल फडणवीस असं म्हणाले की ज्यावेळेस हे बंड झालं होतं शिवसेनेमध्ये आणि सगळे निघून गेले होते त्यावेळेस उद्धव ठाकरेंनी त्यांना फोन केला होता आणि हे सगळं थांबवा, तुम्हाला मुख्यमंत्री आम्ही करतो आणि आमचा पक्ष तुमच्यासोबत घेऊन येतो, असा गौप्यस्फोट त्यांनी केलाय.
उद्धव ठाकरे हे सत्तेच्या लालचेपोटी कुठल्याही स्तरावर जाऊ शकतात हे महाराष्ट्राचा इतिहास आपण बघितला. स्वतः मुख्यमंत्री बनण्याकरता काँग्रेसचा साथ पकडला. त्यांनी जर थोडा विचार केला असता, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या दिवशी मला काँग्रेसला जावं लागेल त्या दिवशी माझं दुकान बंद करेल हा शब्द जर उद्धव ठाकरेंनी लक्षात ठेवला असता आपल्या वडिलांचा, बाळासाहेबांचा, तर उद्धव ठाकरेंनी अशी कृती केली नसती. उद्धव ठाकरेंना पदाची लालसा होती, त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं आणि म्हणून त्यांनी आमच्याशी दगाफटका केला. नंतर त्या काळामध्ये काँग्रेसच्या विचाराची त्यांनी संगनमत केलं. सोनिया दरबारात ते जाऊन बसले. सनातन हिंदू धर्म संपवण्याची भाषा करणाऱ्या उदयनिधी स्टालिनची भाषा त्यांना आली. औरंगजेबाचं थडगं त्यांनी तिथे त्या ठिकाणी स्वीकारलं. आता याकूब मेननच्या कबरीला सौंदर्यीकरण स्वीकारलं, औरंगजेबाचा उदोद स्वीकारला. त्यामुळं त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान त्यांनी बघितला. उद्धव ठाकरे यांनी संपूर्ण ज्या आधारावर शिवसेनेची स्थापना झाली होती, जो आधार होता तो सत्तेच्या लालचेपोटी, सत्तेच्या हवासापोटी त्यांनी सारं सोडलं. आणि शेवटी नीती अशी आहे, इथलं इथंच सारं द्यावं लागतं. आणि त्यामुळं जेव्हा सत्ता गेली तेव्हा ती सत्ता कायम राहावी, आपल्या मुलाचं भविष्य, आपलं भविष्य हे कायम राहावं याकरता मग फडणवीस साहेबांनी जे म्हटलं असेल त्याबद्दल त्यांना दोघांना माहीत, पण उद्धव ठाकरे काही करू शकतात, सत्तेकरता ते कोणाशीही जाऊ शकतात, कुठल्या विचाराशी तडजोड करू शकतात, हे मात्र महाराष्ट्राने बघितलं.
बरं, आता यावर शरद पवार म्हणतात की फडणवीस काय माहिती कपोल कल्पित बोलायला लागले, इमॅजिनरी बोलायला लागले, तर त्यांच्याच ठाकरे गटाचे दुसरे लोक म्हणतात की फडणवीसांची क्रेडिबिलिटी संपली आहे, त्यामुळे काहीही बोलतायत ते. याच विधानानंतर.
या महाराष्ट्रामध्ये 14 कोटी जनतेमध्ये उद्या जर सर्वेक्षण केलं TV9नं किंवा ABP माझानी किंवा आपल्या सर्व झी न्यूज लोकशाहीनी 18नी, तर महाराष्ट्रातला लायक नेता म्हणून देवेंद्र फडणवीसाचं नाव एक नंबरवर राहणार आहे.
शरद पवार असं म्हणतात की मोदींना maharashtraत यावेळेस कमी जागा मिळतील गत निवडणुकीपेक्षा. मतदानाची टक्केवारी उशिरा जाहीर केली त्याबद्दल आमची तक्रार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि maharashtraत इतक्या टप्प्यामध्ये मतदान घेण्याची काय गरज होती, हे तीन प्रश्न उपस्थित शरद पवारांनी.
2019 मध्ये एवढ्या टप्प्यात मतदान होतं. मोदीजींच्या नावाची सुप्त लाट या maharashtraत आहे, त्यामुळं जागा वाढतील, जागा कमी होणार नाही. राहिला तिसरा प्रश्न पर्सेंटेज ऑफ वोट. जेव्हा 6 वाजता शेवटची रांग संपतं तेव्हा 8 वाजेपर्यंत 9 वाजेपर्यंत जेवढे लोक 6 वाजता आले ते लांबच लांब 8, 8:30 पर्यंत मतदान होत असतं. त्यामुळे ती पर्सेंटेज शेवटी डिक्लेअर होतं. त्यामुळे पवार साहेब असे चुकीचे नरेटिव्ह सेट करू नका. राजकारणामध्ये इतक्या खाली जाल हे वाटत नाही.
पवार साहेब असं म्हटले की मोदींनी जेवढी पंतप्रधान पदाची अप्रतिष्ठा केली, मोदींनी जेवढी पदाची जी अप्रतिष्ठा केली एवढी कधी झाली नाही आणि हा आत्मा अस्वस्थ आहे असं शरद पवार आत्ताच म्हणाले.
निवडणूक झाल्यानंतर इंडिया आघाडीला योग्य नंबर मिळाल्यास.
खरं तर शरद पवार साहेबांचं आयुष्यच हे आत्म्यासारखं फिरत राहिलं आहे. आणीबाणीच्या काळानंतर 77 मध्ये त्यांनी काँग्रेसशी धोका केला, 80 मध्ये काँग्रेसला धोका दिला, त्यानंतर भारतीय जनता पार्टीसोबत अनेक वेळा येण्याचा प्रयत्न केला. मग त्या ठिकाणी त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचं जीवन हे फोडाफोडीच्या राजकारणातलं, घरं फोडाफोडीचं राजकारण, पक्ष फोडाफोडीचं राजकारण, घराघरामध्ये दोन भाग करणे आणि या maharashtraला विभागवाईज अविकसित ठेवणे, म्हणजे कधी विदर्भावर अन्याय करणे, कधी मराठवाड्यावर अन्याय करणे, कधी ओबीसी अन्याय करणे, कधी मराठा समाजावर अन्याय करणे. त्यांनी कधीच कुठल्या या maharashtraच्या राजकारणामध्ये सेटल भूमिका घेतली नाही. त्याची भटकंती राहिली आहे त्यांची. त्यांनी आपल्या सत्तेकरता, जसं उद्धव ठाकरेंनी सत्तेकरता मुख्यमंत्री पदाकरता वेगवेगळ्या पद्धतीने जे या maharashtraत केलं, पवार साहेबांचं संपूर्ण आयुष्य जर बघितलं तर त्यांच्या आयुष्यात सुद्धा त्यांनी अशाच तडजोडी केल्या आहेत. पद टिकवण्याकरता या maharashtraच्या राजकारणात मला सांगा, ममता बॅनर्जींनी आपल्या स्वतःच्या भरोश्यावर सरकार स्थापन केले. या देशातले अनेक नेते असे आहेत ज्यांनी 15 वर्षात स्वतःला एस्टॅब्लिश केलं. कधी पवार साहेबांनी स्वतःच्या भरोश्यावर maharashtra सरकार बनवलं? कधी स्वतः maharashtraचे 144 आमदार निवडून आणले? कधीच त्यांनी स्वतः भरोश्यावर राजकारण केलं नाही, कधीच त्यांना बहुमत मिळालं नाही maharashtraचं. त्यांनी 50-60-70, 50-60-70, 50-60-70 यावरच राजकारण केलं. त्यामुळे त्यांचं जीवन नेहमी भटकंती राहिला. याला पकड, त्याला पकड, त्याला पकड, त्याला आण, त्याला आण, आणि त्यातनं शरद पवार साहेबांनी एवढे दिवस सत्ताकारण केलं आहे. त्यामुळे त्यांनाच जास्त सूचित राहिलं मोदीजी. मोदीजी स्टेबल गव्हर्नमेंटमध्ये आहे, आणि मोदीजी महाराष्ट्रामध्ये आम्ही त्यांना निमंत्रित करतो आहे, स्वतः पंतप्रधानाचे उमेदवार आहे आणि पंतप्रधानाचा उमेदवार हे तर अभिमान आहे आपल्याला, स्वाभिमान आहे महाराष्ट्राला की जे स्वतः पंतप्रधानाचे उमेदवार आहे त्यांच्यामध्ये त्यामुळे 200-200 रॅली करण्याची इतकी क्षमता आहे. त्यामुळे ते महाराष्ट्रात येत आहे, जनतेचे मतं मागताय आणि म्हणून शरद पवार साहेबांना मोदीजी महाराष्ट्रात फिरतायत म्हणून शरद पवार साहेबांना आणि त्यांच्या MVAला, महाविकास आघाडीला पडता भुई कमी झाली आहे आणि म्हणून ते मोदीजीवर टीका करतात.
5 वर्षात 5 पंतप्रधान हे वक्तव्य भाषणामध्ये मोदीजी करतायत, परंतु शरद पवार म्हणतात की हा मोदींचा जावई शोध आहे.
बाबा 272 प्लस खासदार पंतप्रधान करता लागतात आणि काँग्रेस पार्टी 240 लढताय, 240 काँग्रेस लढताय, निवडून किती येतील आणि मग पंतप्रधान कसे बनतील? असेच बनतील ना, याला पकड, त्याला पकड, त्याला पकड, त्याला पकड, मग एक वर्ष तू घे, एक वर्ष तू घे, एक वर्ष तू घे. जी काँग्रेस 400 लढवत नाही तर 272 कसे निवडून येईल? जे काँग्रेस 240च लढताय मुळात देशामध्ये, त्यामुळे तुम्हालाही कळतं काँग्रेस पार्टीच्या त्याचा असा दिवसही येत नाही देशामध्ये. काँग्रेस पार्टी जर स्टेबलच गव्हर्नमेंट देऊ शकत नाही, 240 सीट लढताय आणि 272 प्लस प्रधानमंत्री व्हायला लागतात. मग हे तर तुम्हालाही कळेल की काँग्रेस पार्टी ही पुन्हा एक एक वर्षाचं आश्वासन लोकांना देईल आणि अलग अलग पंतप्रधान बनवतील.
निवडणुका झाल्यानंतर इंडिया आघाडीला योग्य नंबर मिळाल्यानंतर पूर्ण सरकार द्यायची आमची तयारी असं शरद पवार.
बारामती सीट वाचवून दाखवा. सध्या त्यांचा जीव अटकलाय बारामतीमध्ये, ते महाराष्ट्रात कुठे फिरत नाही आहे. सध्या बारामती त्यांचा शेवटचा प्रदेश झाला आहे, म्हणजे बारामतीचा तर इंडिया झालाय, बारामतीचा आता महाराष्ट्र झालाय. त्यांना महाराष्ट्रात आम्हाला दुर्दैव वाटतं, त्यांना बारामतीच्या बाहेर ते निघू शकत नाही. इतके वर्ष त्यांनी राजकारण केलं, बारामतीमध्ये अटकून आहेत आणि एक सीट त्यांना एवढी अवघड होत आहे. खरं तर असं असं त्या ठिकाणी आपलं नेतृत्व असतं की आपण साधा एक व्हिडिओ कॉल जरी केला जनतेला, एक आवाहन जरी केलं तरी सीट निवडून येऊ शकतं. अशा अनेक सीटा देशामध्ये की न जाताही सीट निवडून येतात. पवार साहेबांनी एवढे दिवस 45 वर्ष 50 वर्ष त्यांच्या आयुष्याचे घालवले, त्यांना बारामतीत पायी पायी फिरावं लागतंय, घरोघरी फिरावं लागतंय, यापेक्षा दुर्दैव काय आहे?
असं आहे की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मोदींच्या एवढ्या मोठ्या सभा होत आहेत, म्हणजे गेल्या 10 वर्षामध्ये जर आपण पाहिलं, का एवढा मोदींना महाराष्ट्रात येत आहेत?
का होऊ नये,
भाजप महाराष्ट्र भाजप कमी पडते म्हणून मोदीला यावं लागतंय.
का होऊ नये, का होऊ नये? पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत मोदीजी, पंतप्रधान पदाचे स्वतः उमेदवार आहेत.
maharashtra
स्वतः या देशाची सेवा केली 10 वर्ष, जेवढं जास्त जनतेला मोदीजी भेटतात त्यांना तेवढी ऊर्जा मिळतं. मोदीजी जनतेची ऊर्जा मिळवतात, मोदीजी जनतेला थेट बोलतात आणि मला तर अभिमान वाटतो अशा पंतप्रधान मोदीचा. ते भाजपाचे नेते आहे म्हणून नाही, एक प्रधानमंत्री या देशाच्या प्रत्येक व्यक्तीला बोलू इच्छितं आणि प्रत्येक व्यक्तीचे डायरेक्ट मतं घेण्याची तयारी करतं, यापेक्षा चांगला लोकशाहीमध्ये दुसरा संदेश नाही, यापेक्षा जास्त चांगला संदेश नाही.
100-100 किलोमीटरवर
हा अत्यंत मोठा संदेश देशाला आहे की मोदीजी स्वतः त्या ठिकाणी या maharashtra त, देशात, संपूर्ण देशात रॅल्या करतायत, सर्वीकडे करतायत, साऱ्याकडे करतायत.
नाही, इतर राज्यात नाही करत जेवढ्या maharashtraत करतायत.
आज कानपूरमध्ये रोड शो आहे. तुम्ही पूर्ण
नाही, ज्या प्रमाणात maharashtraत झाल्या त्या प्रमाणात इतर राज्यात झालेल्या नाहीयेत आतापर्यंत.
तुम्ही अंदाज, तुम्ही maharashtraत नाही, तुम्ही गुजरातमध्ये जा, तुम्ही राजस्थानमध्ये जा, तुम्ही मध्य प्रदेशमध्ये जा, तुम्ही उत्तर प्रदेशमध्ये जा, मोदीजी घरी बसत नाही, त्यांना घरी बसायची सवय नाही. तर लोकांना ते शरद पवार साहेबांना घरी बसायची सवय आहे आणि त्यांना उद्धव ठाकरेंना घरी बसायची सवय आहे. हे असे नेते नाही मोदीजी. 2.5 वर्ष घरून निघाले नाही मुख्यमंत्री झाल्यावर, मुख्यमंत्री झाल्यावर आपल्या खिशात पेन नाही, मुख्यमंत्री झाल्यानंतर दोनचदा मंत्रालयात गेले, मुख्यमंत्री झाल्यानंतर 2.5 वर्षात दोनदाच विधानभवनात गेले, असे मोदीजी नाही आहे. मोदीजीला सकाळी 7 पासून रात्री 1 वाजेपर्यंत जनतेमध्ये जनसंवाद, नमो संवाद आवडतो, त्यामुळे ते जातात.
उद्धव ठाकरे यांनी टीका केली की maharashtraत भोकटलेले आत्मे फिरतायत, माझ्या maharashtraला लुटण्याचं काम करतायत, मी आता शपथ घेतोय की यांना maharashtraला लुटू देणार नाही, असं त्यांनी टीका केलेली आहे.
तर उद्धव ठाकरेबद्दल काय बोलावं? त्यांचा आत्मा आदित्य ठाकरेचा अटकलेला आहे, शरद पवार साहेबांचा आत्मा सुप्रियाताईमध्ये अटकलेला आहे आणि आदित्य ठाकरेंना सेटल करण्याकरता ते उद्धव ठाकरे आता निवडणुकीच्या काळात थोडे बाहेर निघाले, पुन्हा दरवाजा बंद होईल. जसं राहुल गांधीला सवय आहे ना की इलेक्शन झालं इटलीमध्ये जायचं, युरोपमध्ये जायचं, लंडनमध्ये जायचं, आराम करायचा, तसं आता यांचंच आहे. हे निवडणुकीत आता खूप हरवतील, खूप हरवतील, खूप हरवतील आणि मग दरवाजे बंद करतील. त्यांना सवयच नाही जनसेवा करायची, त्यांना सवयच नाही 7 वाजतापासून रात्री 1 वाजेपर्यंत काम करायची. सवय नसलेल्या नेत्यांनी maharashtra पुढे नेऊ शकत नाही. maharashtraला पुढे न्यायचं असेल तर दिवसातून 16 तास काम करणाऱ्या नेत्याची गरज आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे कधी maharashtraला भलं करू शकत नाही.
ते असंही म्हणाले की नकली शिवसेना बोलून मोदीजी सुप्रीम कोर्टावर दबाव आणत आहेत, सुप्रीम कोर्टानं दबावाला न बळी पडता निकाल द्यावा, असं उद्धव ठाकरे म्हणाले.
आता उद्धव ठाकरेच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर काही मी देणं योग्य नाही, पण उद्धव ठाकरे हे सध्या त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. उद्धव ठाकरे हे थोडे त्यांचे आता त्यांनाही माहिती आहे, त्यांनाही कळलं आहे की मोदीजींच्या चेहऱ्यावर मोदींचा फोटो वापरून त्यांनी 2019 मध्ये 18 खासदार निवडून आणले.
18 खासदार मोदींचा फोटो वापरला, मोदींचे भाषण केले. माझा उद्धव ठाकरेला खुला चॅलेंज आहे sambhajinagar मधून. उद्धव ठाकरेंनी आता 18 खासदार निवडून आणावे, नाहीतर दुकान बंद करावं.
प्रश्न विचारतोय.
उद्धव ठाकरेंनी 18 खासदार निवडून आणावे. भाजपाच्या भरोश्यावर 18 खासदार आले होते, मोदींच्या भरोश्यावर आले होते. आता 18 खासदार निवडून आणावे, कारण भाजपाचा साथ त्यांना आता कळेल, त्यांचे खासदार जेव्हा 18 येणार नाही. त्यामुळं पहिलं चॅलेंज ते पूर्ण करावं, नंतर मग टीका टिप्पणी करावी.
अभिजित पाटील जे आहेत ते भाजपच्या विरोधात बोलायचे, मात्र मी माझा कारखाना वाचवण्यासाठी भाजपसोबत आहे असं अभिजित पाटील म्हणतायत, विठ्ठल कारखान्याचे चेअरमन.
असं आहे, कोण काय बोललं याला मला माहिती नाही, पण भारतीय जनता पार्टीने विकसित भारताच्या संकल्पाकरता आम्ही लहान लहान लोकांशी बोलतो आहे, मोठ्या लोकांशी बोलतो आहे, सर्वच उद्योगपत्यांशी बोलतो आहे आणि आम्हाला यश येत आहे की मोदीजींच्या विकसित भारताकरता अनेक लोक समर्थन करताय. अभिजित पाटीलजी सुद्धा मोदीजींच्या विकसित भारताच्या संकल्पाला येणाऱ्या काळात जो आमचा वचननामा आहे त्या वचननामा पूर्ती करता मोदीजींच्या निवडणुकीमध्ये साथ देतील, मला अपेक्षा आहे.
ठाकरे गटाचे इथले उमेदवार आहेत chandrakanthkhaire यांचा एक नमाज पठणाचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. शिरसाट यांचा 5 वेळा नमाज पडली पाहिजे आणि विवादित वक्तव्य देखील केलं त्यांनी की दुवा केल्यानंतर आजार बरे होतात.
मताच्या राजकारणाकरता उद्धव ठाकरे त्यांचे जेवढे बगलबच्चे आहेत हे काही करू शकतात. याकूब मेमनचं कबरीचं सौंदर्यीकरण करतात, औरंगजेबाचे गुणगान करतात, मताच्या तुष्टीकरणाकरता कुठल्याही त्या ठिकाणी धार्मिक तुष्टीकरण करतात. जनतेला समजलं आहे आणि त्यामुळं आता उद्धव ठाकरेंनी सनातन हिंदू धर्म संपवण्याची भाषा करण्याला साथ दिली आहे. उद्धव ठाकरे या लेवलला गेले आहे की प्रभू रामचंद्राची प्रतिष्ठापना होताना त्यांना निमंत्रण गेल्यावरही ते भगवान प्रभू रामचंद्राची पूजा करण्याकरता जात नाही. याच्यापेक्षा वाईट या देशामध्ये maharashtraत काय आहे? जर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेजी हे असते तर काही असतं, कुठल्याही परिस्थितीमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे मोदीसोबत त्या ठिकाणी हजर असते आणि रामलल्लाचं दर्शन घेतलं असतं. उद्धव ठाकरेंनी सर्व नीतिमत्ता या धुळीस मिळवलेल्या आहेत, सर्व विचार धुळीस मिळवलेले आहेत. सत्तेच्या राजकारणाकरता त्यांचे बगलबच्चे ते सारे लोक हे या ठिकाणी खरं तर मताचं तुष्टीकरण करून या maharashtraला खऱ्या अर्थाने कलंक लावण्याचं काम करतायत.
Okay, thank you.